मित्रांनो नमस्कार. 2024 बकरी ईद स्पेशल चौगुले यांचा सुंदर असा चाँदवाला बोकड विक्रीसाठी आहे. बोकड तुम्हाला दाखवणार आहे. गाव नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे या ठिकाणी आहे. कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास स्क्रीनवरील या नंबरवर संपर्क करायचा आहे. हा पहा चौगुले यांचा चांदवाला बद्रीनाथ, बद्रीनाथ नाव आहे मित्रांनो याचा. याच्यासोबत एक बोकड फ्री पण भेटणार आहे मित्रांनो आपल्याला, तोही शेवटी दाखवतो. हा पहा बद्रीनाथ गावरान बोकड आहे, 18 महिन्याचा आहे, 4 दात झालेले आहेत, वजन 70+ किलो आहे याचं. 18 महिन्याचा आहे, 4 दातावर, वजन 70+ किलो. चांद वगैरे एकदम प्रॉपरमध्ये आहे, आपण पाहू शकता व्हिडिओमध्ये. कलर वगैरे बॉडी स्ट्रक्चर एकदम मस्त बोकड आहे. नारायणगाव, कांदळी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे या ठिकाणी आहे. आणि याच्यासोबत जो बोकड फ्री भेटणार आहे तो हा पहा समोर, हा पण गावरान आहे, 2 दात झालेला आहे. हा बोकड आपल्याला फ्री भेटणार आहे त्याच्यावर. 9834172369 या नंबरवर संपर्क करायचा आहे मित्रांनो, कोणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. चांदवाला बद्रीनाथ. धन्यवाद.